हाय फ्रेंड, स्वागत करते मी तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनेलवर. तर छोटासा व्लॉग आहे, तर म्हटलं शेअर करावा. इथं मसाल्याला कांदा घालवायचा होता मला, तर म्हटलं प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काही काही जो कोरडा बुकना असतात तोच यूज करतात रोजच्या रेग्युलरच्या भाजीसाठी. पण आम्ही कांदा लसूण जो मसाला आहे, काही ठिकाणी असं बोलतात कांदा लसूण मसाला, तर आम्ही जे काळं तिखट आहे त्यात कांदा, खोबरं, लसूण वगैरे मिक्स करतो. तर म्हटलं कशी पद्धतीने करायचे तर तुमच्यासोबत शेअर करावा. इथं मी कांदे घेतलेले होते, कांदे छोटे होते तर त्याचे सगळ्या छोट्या कांद्यांचे साल काढून घेतलेले होते आणि खूप तिखट होते, त्यामुळे असे जरा वेळ ठेवले होते साल काढून, जेणेकरून त्याचा तिखटपणा आहे जो कमी होईल. आणि खोबरं पण घेतलेलं होतं, लसूण सोलून घेतलेला होता, अर्धीला थोडीशी वाटी कमी असेल अंदाजे. आणि तवा तापल्यानंतर मी इथं कांदा परतून घेतला, जो की खूप चांगला असा लालसर करायचा, अजिबात कच्चा ठेवायचा नाही, जेणेकरून चटणी लवकर खराब होते. तर इथं मी कांदा टाकलेला होता, असे मोठे मोठेच काप केलेले होते, छोटे कांदे होते त्यामुळे एका कांद्याचे दोन दोन असेच काप केलेले होते. आणि यात खडा मीठ टाकलेलं होतं, जेणेकरून चटणीला एक कलर चांगला येतो आणि त्याची जी खड्या मिठाची जी चव असते काळ्या तिखटाच्या चटणीत, तर ती खूप अतिशय छान अशी लागते. तर मी अंदाजे इथं मीठ घातलेलं होतं बऱ्यापैकी. जर आत्ता मीठ जास्त घातलं तर चटणीत मुरतं पण चांगलं आणि नंतर पण थोडी चटणीला मीठ असं आत्ता टाकलं तर नंतर भाजीला देखील कमी टाकलं तरी चालतं. आणि मीठ टाकून घेतल्यानंतर नंतर मी असे तेल टाकून घेतलं. आत्ता जर तेल जास्त टाकलं तर नंतर थोडं टाकलं तरी चालतं, कारण हे मसाल्यात तेल मुरतं, त्यामुळं खूप छान असा कलर येतो एक असा काळपट असा. तर मीठ आणि तेल मिक्स करून घेत आहे मी चटणीत. कांदा तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीत चटणी करायची आहे किंवा कांदा मिक्स करायचा आहे त्या पावडरमध्ये, तेवढ्या क्वांटिटीत तुम्ही कांदा घेऊ शकता. तर मी इथं कांदा माझा भाजून झालेला आहे, बघू शकता. त्यात तेल आणि मोठं मीठ टाकलेलं आहे, जे की खडे मीठ. आता मी खोबरं चिरून घेतलेलं आहे, तर खोबरं आणि लसूण हे देखील भाजून घेणार आहे मी. तर अगोदर तेल टाकून थोडंसं खोबरं असं भाजून घेते, कारण अगोदर तेल टाकलेलं ते सगळं कांद्यातच मुरलेलं होतं. खोबरं पण असं तेलात चांगलं भाजायचं, म्हणजे त्याची पण चव खूप छान अशी लागते चटणीत. आणि खोबरं तवा खूप गरम झालेला होता आणि नंतर मग मी खोबरं भाजल्यानंतर लसूण नंतर टाकला, कारण लसूण अगोदरच करपू नये त्यासाठी. आणि बघू शकता इथून खूप अशा वाफा निघत होत्या, कारण तवा खूप गरम झालेला होता. आणि हे पटकन भाजलं, कारण अगोदरचाच तवा गरम होता, जो की कांदा भाजलेला होता. तर असा कलर येईपर्यंत मी लसूण आणि खोबरं असं भाजून घेतलेलं आहे, तर ते देखील मी ताटात काढून घेणार आहे. आणि नंतर हे सगळं थंड असं करायला ठेवणार आहे. थंड केल्यानंतर मग बारीक करणार आहे.
तर इथं एका साईडला कांदा आणि एका साईडला लसूण आणि खोबरं मी असं बारीक एका साईडला ठेवलेलं आहे, जेणेकरून एकाच ताटलीमध्ये सगळं होईल, कारण अशी ती ताटली कांद्याचीच होती. तर म्हटलं त्यातच करूयात आणि थंड करायला ठेवलेला होता, जेणेकरून खूप व्यवस्थित असा पूर्णपणे थंड करून द्यायचा आणि नंतरच पुढची प्रोसिजर आहे ती करायची. तर थंड होण्यासाठी वेळ होता, तर म्हटलं किचनमध्ये जे काही आपले डाळी वगैरे होत्या तर त्याच्या त्या भरण्या घासायच्या होत्या, ज्या की महिना 1-2 महिने झाले असेल घासलेल्या नव्हत्या. तर थोडं थोडं ज्या डाळी वगैरे होत्या, मसूरची डाळ, तुरीची डाळ संपलेली होती, म्हणजे काढलेलीच नव्हती, घासायची आहे, त्यामुळं मुगाची डाळ होती, उडदाची होती. इथं भाजून घेतलेला रवा होता. मी रवा भाजून ठेवते कारण एमर्जन्सीला बरा पडतो, पटकन असा पाणी ओतून साखर वगैरे टाकून केला की भाजण्यात जास्त असा तितकासा वेळ कमी पडतो. आणि इथं पांढरा वाटाणा आहे तो देखील मी काढून ठेवलेला आहे. तर या सगळ्या अशा भरण्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एकसारख्या जेव्हा भरण्या असतात खूप छान अशा दिसताना दिसतात, सगळ्या एकाच कलरच्या किंवा एकसारख्या. त्याची टोपणं, त्या स्पून वगैरे असेल तर अजून छान दिसतं. आणि मला तसं खूप आधीपासूनची इच्छा होती, म्हणून मी त्या 2 वर्षापूर्वी लोकल शॉपमध्येच घेतलेल्या होत्या, ऑनलाईन वगैरे काही मागवलेल्या नव्हत्या. पण खूप छान आहेत दिसताना, त्या काचेसारखा दिसतात एकदम पांढऱ्या शुभ्र, पण त्या काचेच्या नाही आहेत, त्या प्लास्टिकच्याच आहेत. तर ह्या सगळ्या बेसिंगमध्ये मी ठेवून दिल्या आणि पाणी ओतून घेतलं. अगोदरची जी भांडी होती दुपारची ती मी घासून घेतलेली होती आणि त्याच्यानंतरच मी भरण्या घासायला सुरुवात केलेली होती. भरण्या वगैरे घासून झाल्यानंतर तोपर्यंत कांदा थंड झालेला होता आणि मिठाचं पाणी सुटलेलं होतं. तर मी अगोदर हे बारीक करून घेते, कांदा, लसूण आणि खोबरं जे आहे भाजून घेतलेलं ते बारीक करून घेते. इथं भरण्या मी सुकायला ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत माझं इकडचं काम होईल. अशी अरेंजमेंट केली तर कामं खूप पटापट होतात, नाहीतर एक काम होईपर्यंत पूर्ण टाईम खूप असा जातो. तर मी इथं लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता मी कांदा आणि जे मीठ आहे ते पण बारीक करून घेणार आहे. कांदा जास्त असा बारीक नाही केला तरी चालतो, ओबडधोबड केला तरी चालतो. ओबडधोबडच छान लागतो. मी थोडासा ओबडधोबडच करते, एकदम काही एकदम पेस्ट अशी करत नाही त्याची, कारण अशी चटणी छान तयार होते ना की ज्याचे आपण गोळे पण लाडूसारखे बांधू शकतो. तर इथं माझ्या भरण्या वगैरे झाकणं त्याची ते सुकायला ठेवलेलं होतं आणि इथं मी बारीक करून घेतलेला होता कांदा पण. कांद्याची पेस्ट बघा, मीठ जास्त टाकलेलं होतं त्यामुळे त्याचा एक कलर छान आलेला होता. आणि जो मसाला आहे आपला काळा मसाला जो बोलतात किंवा मिरची जी असते, मिरचीची जी पावडर असते, तर मी त्यात जेवढं बसेल तेवढा टाकलेला होता, कारण जेवढी क्वांटिटी कांद्याची आणि लसूण खोबऱ्याची असेल तेवढीच क्वांटिटीत तो मसाला बसतो त्यात. म्हणून मी अगोदर मसाला कालवायला थोडंसं अंदाजे टाकलेलं होतं.
आणि त्यात जो आहे तो मसाला मिक्स करून घ्यायचा. पण एक गोष्ट याची एक ही करताना एक गोष्टीची काळजी घ्यायची, जेणेकरून पाण्याचा हात नसला पाहिजे, कारण चटणी मग खराब होऊ शकते किंवा बुरशी लागू शकते चटणीला. त्यासाठी मग असं थोडे थोडे मिक्स करून मी हातानेच करत होते. काही जण प्लॅस्टिकची कॅरी बॅग घालून पण करतात, पण बरीचशी चटणी अशी कॅरी बॅगलाच जाते किंवा तेलकट पण जास्त होते, जे तेल आहे ते तिथंच जाते. आणि जर चमच्याने मिक्स केली तर चमच्याने म्हणावी तशी मिक्स होत नाही, कारण जे कांद्याचे वगैरे खोबऱ्याचे जे गोळे आहेत ते हाताने जसे तुटतात, मोकळे होतात, तसे ते चमच्याने होत नाहीत. जसं की मी आत्ता करत आहे तर तसेच मी हाताने सगळे गोळे आहेत चटणीचे ते मोडून घेतलेले होते मिक्स करून. आणि इथं फायनली आपली चटणी तयार झालेली आहे, बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. त्याचा गोळा पण इझिली बनत होता आणि दिसताना पण त्याचा खूप छान असा कलर दिसत आहे, कारण खडं मीठ घातल्यावर त्याची एक कलर किंवा त्याची जी शाईन असते ती वेगळीच येते. आणि त्यानंतर मी थोडासा ठेवला 2-3 तास ताटलीत पसरवून आणि त्यानंतर मी भरणीत असा बंद करून ठेवला आणि त्यात प्लॅस्टिकचा चमचा ठेवलेला आहे मी. लॉकडाऊनमध्ये जेव्हा स्टीलचा चमचा ठेवलेला होता तेव्हा ते खराब झालेला होता आणि त्याच्यानंतर माझ्या भरण्या पण वाळलेल्या होत्या सगळ्या, तर मी आहे तशा परत लावून घेतल्या. म्हणजे की डाळी वगैरे काढायच्या होत्या त्या पण काढल्या आणि हे फायनली असं दिसत होतं, जे की रवा एका डब्यात बिस्किट वगैरे होतं आणि बाकीच्या ज्या डाळी आहेत त्या पण होत्या. तर व्हिडिओ अशा पद्धतीने केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढचा व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.